नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण पाहणार आहोत कोनांची मापे आणि कोणता कोन किती अंश मापाचा असतो. हे महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो कुठल्याही स्पर्धा परीक्षासाठी. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, शून्य कोन किती अंश मापाचा असतो? तर याचं उत्तर आहे शून्य अंश. शून्य कोन हा शून्य अंश मापाचा असतो, हे लक्षात ठेवा. तर दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, लघुकोन हा किती अंश मापाचा असतो? तर लघुकोनाचं माप हे नव्वद अंश मापापेक्षा कमी असतं, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायसारखं आहे, कारण लघुकोन हा नव्वद अंश मापापेक्षा कमी असतो. आता नव्वद अंशपेक्षा जास्त मापाचे पण कोन आहेत, ते आपण पुढे पाहणार आहोत पुढच्या प्रश्नामध्ये. तर आपला हा प्रश्न आहे, काटकोन हा किती अंश मापाचा असतो? तर काटकोन हा मित्रांनो ॲक्युरेट नव्वद मापाचा असतो. काटकोन म्हणजे पूर्ण नव्वद अंश मापाचाच असतो, याच्यामध्ये नव्वदपेक्षा कमीही जमणार नाही आणि नव्वदपेक्षा जास्तही चालणार नाही. काटकोन हा नव्वद अंश ॲक्युरेट नव्वद अंश मापाचा असतो. हा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विशाल कोन हा किती अंश मापाचा असतो? तर याचं उत्तर आहे नव्वद अंश मापापेक्षा जास्त व एकशे ऐंशी अंश मापापेक्षा कमी. म्हणजे विशाल कोनाचे माप हे नव्वद ते एकशे ऐंशी याच्या दरम्यान असतं. म्हणजे नव्वद अंशापेक्षा कमी जर असेल तर तो विशाल कोन होऊ शकणार नाही आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त असेल तरीही तो विशाल कोन होऊ शकणार नाही. तर विशाल कोनाचे माप हे नव्वद अंश ते एकशे ऐंशी अंश या दोन्ही मापाच्या दरम्यानच असते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सरळ कोन हा किती अंश मापाचा असतो? तर जसा आपण काटकोन पाहिला की बरोबर नव्वद अंश मापाचा असतो, तसाच सरळ कोन पण एकशे ऐंशी अंश मापाचा असतो, म्हणजे ॲक्युरेट एकशे ऐंशी. काटकोन जसा ॲक्युरेट नव्वद अंशाचा असतो, तसा सरळ कोन हा बरोबर एकशे ऐंशी मापाचाच असतो. याच्यामध्ये एकशे ऐंशीपेक्षा कमी असेल तर तो सरळ कोन होऊ शकणार नाही आणि एकशे ऐंशीपेक्षा जास्त असेल तरीही तो सरळ कोन होऊ शकणार नाही. त्यामुळे सरळ कोन हा एकशे ऐंशी अंश मापाचाच असतो. तर मित्रांनो, जे पण आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्या सर्व मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण आपण अशा प्रकारचे नवीन व्हिडिओज असतील म्हणजेच तुम्हाला एक स्टडी मटेरियल देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.